मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या सारथी या संस्थेच्या कार्यशैलीबाबत अनेक आक्षेप आहेत. याच पार्श्वभूमीवर मंत्री radhakrishna vikhe patil आज दुपारी सारथी संस्थेला भेट देणार आहेत. शिष्यवृत्ती आणि निधीतील अनियमितता, सारथी संस्थेद्वारे परदेशात शिक्षणासाठी राहणाऱ्या आणि जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या रखडलेल्या निधीचा मुद्दा अशा अनेक अडचणी आता समोर येत आहेत. तर सारथी संस्थेबाबत नेमके काय आक्षेप आहेत ते आपण ग्राफिक्सद्वारे जाणून घेऊयात. सारथीद्वारे परदेशात शिक्षणाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती रखडल्याच्या अनेक तक्रारी आहेत. सरकारनं अचानक शिष्यवृत्ती बंद केल्यामुळे हजारो मराठा विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत असल्याचाही आक्षेप आहे. संस्थेला मिळालेला निधी पूर्णपणे खर्च न झाल्यानं अनेक योजना अंमलात न आणल्याचा आरोप होतोय. सारथी संस्था स्वायत्त तरीही सरकारकडून समान धोरणाची सक्ती नसल्याचा आरोप. संस्थेच्या कारभारामध्ये प्रशासकीय पातळीवर गोंधळ निर्माण झाल्याची तक्रार. संस्थेच्या कार्यपद्धतीवर आणि योजनांवर वेळोवेळी सवाल उपस्थित झालेत. संस्थेच्या आर्थिक व्यवहारामध्ये अनियमितता असल्याचा आरोप करत चौकशीची मागणी होतीये.